हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त जाळीदार आणि तितकाच लुसलुशीत दावनगिरी लोणी डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर बहुतेक वेळा आपण जेव्हा डोसे बनवतो तेव्हा आपलं जे डाळ तांदळाचं प्रमाण आहे ते कमी जास्त होतं. आपल्या डोशांना व्यवस्थित अशी जाळी पडत नाही, त्यांना कलरही छान असा येत नाही. मग त्यासाठी डाळ तांदळाचं जे प्रमाण आहे ते किती वापरायचं आणि हे डोसे भाजताना आपण जेव्हा लोण्याचा वापर करतो तेव्हा ते लोणी आहे ते वितळतं आणि डोशांचा जो वास आहे तो एकदम जळका किंवा एक घाणेरडा वास आपल्या डोशांना येतो. तर हे होऊ नये यासाठी काय करायचं अशा भरपूर साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर हॉटेलसारख्या चवीचा एकदम खरपूस कुरकुरीत आणि तितकाच मऊ लुसलुशीत असा जाळीदार स्पंज डोसा किंवा लोणी डोसा कसा बनवायचा हे आपण पाहूयात. तर भरपूर अशा लोण्याचा वापर करून आपण हा जो डोसा आहे तो आज बनवणार आहोत. तर भरपूर टिप्स आणि ट्रिक्स या इथे मी सांगितलेल्या आहेत. तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा.
तर डाळ तांदळाचं जे प्रमाण आपण घेणार आहोत ते प्रमाण अत्यंत परफेक्ट असं घ्यायचं आहे. कोणतेही डाळ किंवा तांदूळ जास्त झाली तर आपल्या डोशांची चव बिघडू शकते. तर या इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि घरी अवेलेबल असणारी कोणतीही ग्लास किंवा वाटी तुम्ही या इथे घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवलेली ही वाटी मी वापरलेली आहे आणि 4 वाटी तांदूळ या इथे मी घेतलेले आहेत. हे जे तांदूळ आहेत यामध्ये भरपूर धूळ वगैरे असते, तर तांदूळ स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहेत. आणि सेम त्याच वाटीने या इथे मी 2 वाटी उडदाची डाळ वापरलेली आहे. तर या इथे डाळीचं जे प्रमाण आहे उडदाच्या डाळीचं ते थोडंसं जास्त आपल्याला घ्यायचं आहे. तर 4:2 असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी या इथे वापरलेली आहे. तर आपल्या डोशांना एक व्यवस्थित अशी चव येण्यासाठी किंवा जाळी छान येण्यासाठी या इथे उडदाच्या डाळीचं जे प्रमाण आहे ते आपण नॉर्मली जो पेपर डोसा बनवतो त्या डोसाच्या तुलनेने थोडंसं जास्त या इथे आपल्याला उडदाची डाळ वापरायची आहे. तर या इथे सर्व जे डाळ तांदूळ आहेत ते मी एकाच पातेल्यामध्ये भिजण्यासाठी ठेवणार आहे, कारण वातावरण थंड आहे आणि बॅटर फर्मेंटेशनसाठी आपल्याला यामध्ये थोडंसं बॅक्टेरिया तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्व डाळ तांदूळ एकाच पातेल्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर तांदळामध्ये आणि डाळीमध्ये असणारा कचरा वगैरे आपल्याला स्वच्छ करून 2 ते 3 वेळा ही जी डाळ आहे ते धुवून घ्यायची आहे. त्यानंतर हवं तितकं पाणी आपल्याला यामध्ये टाकून पूर्ण रात्रभरासाठी हे जे डाळ तांदूळ आहे ते भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत.
तर या इथे पूर्ण रात्रभर आपली जी डाळ आहे ती भिजलेली आहे. तर यामध्ये मी साबुदाणे का वापरले हे सांगते. तर आपला डोसा मऊ सॉफ्ट आणि तितकाच जाळीदार व्हावा यासाठी मी इथे साबुदाणे वापरलेले आहेत. आणि आपल्या डोस्यांना छान असा कलर यावा, चव यावी आणि आपलं बॅटर पटकन फर्मंट व्हावं यासाठी मी हरभऱ्याची डाळही यामध्ये वापरलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं डाळ आणि तांदूळ आपल्याला अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे डोसे आहेत ते थोडेसे कुरकुरीतही होतील. सर्व जे डाळ तांदूळ आहे ते मी मिक्सरच्या छोट्याच भांड्याचा वापर करून व्यवस्थित असं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. तर सर्व बॅटर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. तर त्यानंतर मी सेम तेच पातेलं वापरलेलं आहे, कारण पातेलं मोठं आहे आणि मला व्यवस्थित असं ते हँडल करता येतं. बॅटर फर्मंट झाल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करू शकतो आपण. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये हे जे बॅटर आहे ते फेटून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये जर एअर बबल असतील तर ते बबल्स निघून जातील आणि आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं फर्मंट होईल. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये बॅटर फर्मंट होण्याची जी शक्यता आहे ती थोडीशी कमीच आहे, म्हणूनच यामध्ये आपण डाळीचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त वापरलेलं आहे. त्यामुळं आपलं बॅटर आपोआप व्यवस्थित फर्मंट होईल, जाळीदार असे आपले जे डोसे आहेत ते तयार होतील. तर बॅटर व्यवस्थित फर्मंट झालं की आपल्याला ते कमीत कमी 5 ते 6 तासांसाठी तरी फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. तर या इथे 5 ते 6 तास झालेले आहेत. आपलं बॅटर व्यवस्थित असं फुललेलं आहे. यामध्ये भरपूर असे छोटे छोटे एअर बबल्स तयार झालेले आहेत, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं कमीच फुगतं, तसंच या इथे झालेलं आहे. तर त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. जर बॅटर फर्मेंटेशन करायला ठेवताना जर आपण मीठ वापरलं तर आपलं बॅटर खूप जास्त आंबट होऊ शकतं, म्हणून आपल्याला जेव्हा आपण डोसे किंवा इडली वगैरे बनवतो त्याचवेळी यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. तर सर्व जे मीठ आहे ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने ढवळल्याने थोडेसे एअर बबल्स निघून जातात आणि आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं ॲडजस्ट होतं. तर तुम्हाला तुमचं बॅटर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. तर त्यानंतर एक नॉनस्टिकचा पॅन मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि यामध्ये आपले जे डोसे आहेत ते आपण सेट कसे करायचे हे पाहूयात. तर स्पंज डोसा किंवा लोणी डोसा थोडासा जाडसर असाच असतो, त्यामुळं जे बॅटर आहे ते थोडंसं खालतून आपल्याला टाकायचं आहे आणि जितका तुम्हाला जाड डोसा हवा आहे तितकं हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला रोटेट करून घ्यायचं आहे. जसं नॉर्मली आपण आपले डोसे बनवतो सेम त्याच पद्धतीने. तर डोशाला कशा पद्धतीने जाळ्या सुटलेल्या आहेत त्या तुम्ही ते पाहू शकता. एकदम लुसलुशीत असा हा डोसा तयार होतो आणि तो तव्यापासून अगदी इझिलीही निघतो. तर डोसे बनवताना हरभऱ्याच्या डाळीचा वापर केल्यामुळे डोस्यांना चव एकदम चविष्ट अशी येते आणि कलरही छान येतो. तर डोसा तव्यापासून एकदम अलगद झाला की यावरती आपण लोणी टाकायचं आहे. तर फार सुरुवातीला आपण जर डोस्यावरती लोणी टाकलं तर आपलं जे लोणी आहे ते करपू शकतं किंवा त्याचं तुपात रूपांतर होतं आणि एक खरपूस किंवा एक वेगळाच वास आपल्या डोशांना येतो. मग ते डोसे खावेसे वाटत नाहीत. जेव्हा आपला डोसा व्यवस्थित असा भाजला जातो त्याचवेळी आपण डोशावरती तूप ॲड करायचं आहे. तर तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही तूपही यामध्ये ॲड करू शकता किंवा बटर जरी लावलं तरी चालेल. तर डोसे दोन्हीही बाजूंनी मी अशा पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घेते. जर तुम्हाला खूप जास्त जाड डोसे नको असतील तर तुम्ही याच बॅटरपासून पेपर डोसेही बनवू शकता. तर एकदम छान असा कलर आलेला आहे आणि मला हे डोसे थोडेसे कुरकुरीत हवे होते म्हणून मी थोडेफार कुरकुरीतच हे भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती जे लोणी किंवा बटर, तूप काहीही तुम्ही आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर या इथे मी घरगुती लोणी वापरलेलं आहे जे की हॉटेलमध्ये यूज करतात. तर बटर वगैरे कोणी जास्त वापरत नाही, तर लोणी डोसा आहे त्यामुळे लोणीच यामध्ये आपण यूज करायचं आहे. तर आपला जो डोसा आहे तो व्यवस्थित असा सेट झालेला आहे. डोसा छान व्यवस्थित कुरकुरीत असा भाजून झाला की आपण तो बटाट्याची भाजी आणि नारळाच्या चटणीसोबत नक्कीच एन्जॉय करू शकतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड कसेही डोसे या इथे बनवू शकता. फक्त तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा आहे. एकदम मऊ, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि तितका जाळीदार असा आपला स्पंज डोसा किंवा लोणी डोसा या इथे तयार झालेला आहे. तर ह्या वीकेंडला किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीने एकदम हेल्दी असे हे डोसे बनवू शकता. एकदम चविष्ट आणि हॉटेलसारखे हे डोसे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.